नाव काय तुमचं गणेश डोईपुडे सर कुठले तुम्ही आ, सरी गोंदा बर काय काम करता गॅरेज आहे माझं गॅरेज आहे हो टू व्हीलर फोर व्हीलर कशाच आहे फोर व्हीलरचं आणि टू व्हीलरचं पण आहे दोन्ही पण आहे महिन्याला सरासरी किती पगार पडतो महिन्याला पंचवीस वीस पंचवीस पडतो म्हणायचं तरी वीस पंचवीस पडतो तुमचं नाव श्रद्धा शिंदे श्रद्धा शिंदे काय करता तुम्ही कॉलेज कॉलेज चालू बर तुम्ही ही जी लग्न करता येई याची कल्पना घरी देऊन बघितली का नाही नाही घरी नाही कल्पना दिलेली सर कारण की ह्याचे घरचे जरा फॅमिली मोठी असल्यामुळं सांगितलेलं नाही घरी ते तुमची ओळख कशी झाली ओळख सर गॅरेज समोरून रोज जात होते ना कॉलेजला हे त्या कारणामुळं ओळख झाली ह्याचीने माझी अच्छा प्रेम झालं बर तुम्हाला यांच्याबद्दलची माहिती ती सर्व खरी आहे तुम्हाला शाश्वती केली का हो तुमचं यांच्यावर प्रेम आहे तुम्ही यांच्यावर संसार करता ही जी वीस पंचवीस हजार पगार आहे याच्यात तुमचं भागल का oh. बर हे दोन कोण आहेत हा <सथ> मित्र आहेत माझे साक्षीदार म्हणले त्यांना अच्छा hmm. बरं हे जे तुम्ही डॉक्युमेंट दिलेले आहेत हा हे सगळे खरे काही छेडछाड वगैरे केलेली काही नाही सर तसं तुम्ही माझा एक प्रश्न आहे तुम्हाला अगोदर तुमचं लग्न पुढे साखरपुडा काही जमलेला आहे का नाही जमले तर तुम्ही तुमच्या वाटला सांगून बघायचं ना उद्या जर तक्रार झाली तर उद्या कुठं जाणार याची काय आयडिया तुम्हाला का पूर्ण तयारी तयारी सर पूर्ण आहे म्हणून लग्न ओरिजिनल डॉक्युमेंट बघू द्या तुमचे दाखवा आणलेत ना त्यांना बरं मला एक प्रश्न आहे तुम्ही ज्यावेळेस घरातून येण्यास निर्णय सांगितला काय सांगितलं काय म्हणून आले कॉलेज कॉलले चालेल डायरेक्ट इकडे आले बरं घरातून काही पैसे वगैरे सोनं वगैरे काय चोरून आणलेले डायरेक्ट आलेले बरं तुमच्या लग्नाची काय काय तयारी केली मी लग्नाची सगळी तयारी केलेली सर पूर्ण तयारी सोनं वगैरे तिला केलेलं आहे तुमच्या घरच्यांना माहिती आहे का माझ्या घरच्यांना अजून तरी सांगितलंय म्हणायचं सा। पण एवढं सांगितलं नाही की मुलगी कोण आहे काय आहे म्हणून सांगितलंय त्यांना घरी त्यांना आयडिया आहे आपल्या माझे हा फक्त त्यांनी सांगितलं घर कोण करून आण हा बरं तुम्हाला काय अडचण मग करायची प्रोसेस हो घ्या ना करून लवकर मग आपण आता प्रोसेस करून घेऊ चालेल गणेश मला वाटतं आपण चुकीचं करतोय आहे चुकीचं म्हणजे मला मला बरं नाही वाटत ती आपण करतो आहे अरे एवढी तयारी केली कायसाठी तयारी केली मग अरे पण माझ्या घरच्यानी मला वीस बावीस वर्षे त्यांनी सांभाळलं आणि मी त्यांना लगेच कसला धोका देऊ अरे मी तुला सोनं केलं के सगळ्या गोष्टी केल्यात मी सगळं मित्र वगैरे घेऊन आलोय सगळी तयारी करून ठेवलेली या तू अचानक नाही म्हणतेस असं मी नाही करू शकत त्यांना किती वाईट वाटेल मी असं केलं तर एक मी त्यांना सांगितलं पण नाही मी कुठं चालली त्यांचा माझी लय विश्वास आहे रे त्यांना मी सांगितलं मी कॉलेजला चालले तर जा बाळा बोलली ते आणि मी जर असं करून गेले तर त्यांना माझे विश्वास पण राहणार नाही यांची काही जबरदस्ती वगैरे होती का इथं फोर्स करून आलेले का नाही मग जबरदस्त तुमच्या मर्जीने आलेले तुम्ही हो आणि मग अचानक कन्व्हेर निर्णय बदलताय सर माझ्या आई वडिलांचा खूप विश्वास आहे माझ्यावर ना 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 मला नाही वाटत त्यांना मी धोका दिला पाहिजे धोका नाही दिला पाहिजे समजा ही गोष्ट तुमच्या केली उद्या पोलीस चौकशी झाली आणि उद्या सगळा आरोप यांच्या आला तर त्यांचं काय होईल असं काय वाटतं आणि तुम्ही पलटला जर झालं जेल नाही व्हायची का मला वाटतं मग आपण पहिल्यांदा घरी विचारून बघायचं काय अरे मला आधी तरी म्हणायचं ना सगळी तयारी केली आता ह्यांच्या समोर आलो सगळी प्रोसेस वगैरे झालेली मित्र घेऊन आलोय सगळ आहे फक्त लग्न करायचं फक्त बाकी त्याने हे पूर्णच झालेलं आहे तुमचं मग आता डॉक्युमेंट त्यांच्या हातात येत होता सध्या तो अँड टाईमिंग ला नाही म्हणतेस कसं करायचं बरं आता समजून घे ना थोडस मला लगेच नको वाटतय काय आता तू काय ऐकून घ्यायला तयारच नाहीस म्हटल्यावर मग काय करायचं तुझ्या घरचे ऐकतेल का पण नाही माहिती आपण एकदम विचारून तर बघू त्यांना चालतय मग काय आता हे थांबवायचं का थांबवा सर आता काय हा प्रोसेस काय प्रोसेस थांबवून आता हे काय हा उद्या त्यांनी अशी टायमाला आईन टायमाला सा तुम्ही शासपजी करायची ना थोडीशी सर सगळं काम आहे प्रश्न विचारणं पण तुम्ही सगळं चौकशी करायची व्यवस्थित सर तेच मागं लागली होती लग्न करू लग्न करू आपण घरचे मानने नाहीत होणार आपण पळून जाऊन लग्न करू उद्या ही जर पलटी मारली अशी एन टाईम तर कसा तुमचा अवघड होऊन जाईल ना तुम्ही मुखार करतो आणि दोघं पण हा मग असं आता मला तरी काय माहिती ते असे करणार आहे म्हणून आता झालं हेपर्यंत गेलं उद्या पु पुढचं माझं पलटली असतं तुला जेल झाली असती पण काय माझी तेच ना चला पुसलं सर जाऊ चला